देवाचं दर्शन. यमुना नदी किनारी असलेल्या एका छोट्याशा गावात सुबोध नावाचा एक ब्राह्मण राहत होता. त्याचं काम पुरोहिताचं होतं. एके दिवशी एका यजमानाच्या घरी पूजा करून परत येताना त्याला रस्त्यात एक माळीण साग विकताना दिसली. तिच्या भोवती लोकांची गर्दी होती. कोणी साग वजन करत होतं तर कोणी भाव कमी करण्याचा प्रयत्न करत होतं. सुबोध रोजच्या रस्त्याने जाताना त्या सागवालीला पाहायचा. एके दिवशी परिचित व्यक्तीला साग घेताना पाहून सुबोध थांबला. त्याने पाहिलं की सागवालीकडे एक साधा दगड होता आणि ती त्या दगडाने एक किलो, दोन किलो असे वजन करत होती. सगळ्याच वजनासाठी तो दगड वापरताना पाहून सुबोधला खूप आश्चर्य वाटलं. त्याने सागवालीला विचारलं, तू एका दगडाने वेगवेगळे वजन कशी करू शकतेस? सगळं वजन योग्य असतं का? त्याचवेळी सुबोधच्या परिचिताने उत्तर दिलं, हो पंडितजी, हे खरंच आश्चर्य आहे. आम्ही अनेक ठिकाणी साग वजन करून पाहिले, पण वजन नेहमी बरोबरच निघायचं. सुबोध विचारात पडला आणि सागवालीला विचारलं, तू हा दगड मला देऊ शकतेस का? सागवालीने उत्तर दिलं, नाही बाबा, हा दगड मी तुम्हाला देऊ शकत नाही. मी खूप कष्ट करून हा मिळवला आहे. मला वजन करता येत नाही आणि घरी गेल्यावर माझी सावत्र आई आणि सावत्रा भाऊ मला खूप मारायचे. चार वर्षापूर्वी माझं सगळं वजन हरवलं होतं. मी खूप शोधलं, पण ते सापडलं नाही. घाबरलेल्या मनाने मी परत घरी गेले आणि माझ्या मोठ्या भावाने मला खूप मारलं. त्याने मला खायला देखील काही दिलं नाही. मी रडत रडत घाटावर जाऊन बसले म्हणून देवाला हाक मारू लागले. अचानक माझ्या पायाजवळ हा दगड दिसला. मी तो उचलला आणि देवाला म्हणाले, देवा, मला वजन करता येत नाही. तू अशी कृपा कर की या दगडाने माझ्या सगळ्या मापांचे वजन होईल. बस, तेव्हापासून मी हा दगड ठेवला आहे. आता मला वेगवेगळ्या मापांची गरज नाही. या दगडाने माझं सगळं काम होतं. मग तुम्हीच मला सांगा, मी हा दगड तुम्हाला कसा देऊ? तेव्हा सुबोध म्हणाला, मी तुला या दगडाच्या बदल्यात खूप पैसे देईन. सागवालीने विचारलं, किती पैसे द्याल? तुम्ही मला वृंदावनला जाण्याचा खर्च द्याल का? सगळेजण वृंदावनला जाऊन आलेत. मला देखील जायचं आहे, पण मी जाऊ शकले नाही. तेव्हा सुबोध म्हणाला, किती पैशात तुझं काम होईल? सागवाली म्हणाली, पूर्ण पाचशे रुपये लागतील. सुबोधने विचारलं, बरं बाळ, हे सांग, तू हा दगड कुठे ठेवतेस? सागवाली म्हणाली, या टोपलीतच ठेवते बाबा. कुठे ठेवू? ब्राह्मण घरी परत आले. शांतपणे बसला आणि विचार करू लागला, हा दगड दैवी शक्ती असलेला वाटत आहे. त्याच्या पत्नीने त्याला असं विचारात पाहून विचारलं, आज तुम्ही एवढे उदास का बसला आहात? ब्राह्मणाने विचारांच्या गडबडीत उत्तर दिलं, आज माझं मन खूप अस्वस्थ झालं आहे. मला पाचशे रुपयांची खूप गरज आहे. त्यावर ब्राह्मणाच्या पत्नीने सांगितलं, यात काय मोठे आहे? हे दागिने तर माझ्या सांगण्यावरूनच तुम्ही बनवले होते. तुम्हाला विशेष गरज असेल तर हे घ्या, दागिने घेऊन जा. जर माझ्या नशिबात असेल तर मला पुन्हा दागिने मिळतील. असे म्हणून तिने सर्व दागिने काढून दिले. ब्राह्मणाने ते दागिने विकले, पैसे जमा केले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सागवालीच्या जवळ जाऊन तिला पैसे दिले आणि त्या बदल्यात तो दगड घेतला. ब्राह्मण नदीवर जाऊन त्या दगडाला नीट धुवून मग स्नान करून घरी परतला. त्याचवेळी एक सुकुमार बालक ब्राह्मणाच्या घरी गेला आणि ब्राह्मणाच्या पत्नीला म्हणाला, तुमच्या घरी देव येत आहेत, घर स्वच्छ करून ठेवा. मग ब्राह्मणाच्या पत्नीने घर व्यवस्थित साफ करून त्यात पूजा साहित्य मांडून ठेवले. ब्राह्मण जेव्हा घरी आले तेव्हा त्यांना अचंबा वाटला. ब्राह्मणाच्या पत्नीने त्यांना त्या छोट्या मुलाच्या येण्याची गोष्ट सांगितली. हे ऐकून ब्राह्मणाला आणखीनच आश्चर्य वाटले. ब्राह्मणाने मग तो दगड सिंहासनावरती बसवला आणि त्याची पूजा केली. त्या रात्री ब्राह्मणाच्या स्वप्नात देवाने सांगितलं, तू मला लवकर परत कर, नाहीतर तुझं काही भलं होणार नाही. तुझा संपूर्ण विनाश होईल. ब्राह्मणाने ठाम उत्तर दिलं, जे काही होईल ते होऊ द्या, पण मी दगड परत करणार नाही. ब्राह्मण घरात जे काही पत्र फूल मिळायची त्याच्या साहाय्याने देवाची पूजा करू लागला. काही दिवसांनी देवाने पुन्हा स्वप्नात सांगितलं, मला फेकून दे, नाहीतर तुझा मुलगा मरेल. ब्राह्मणाने मग उत्तर दिलं, मुलगा मरू दे, पण मी तुला फेकणार नाही. महिना संपत आला आणि ब्राह्मणाचा एकुलता एक मुलगा मृत्युमुखी पडला. काही दिवसांनी ब्राह्मणाला पुन्हा स्वप्न पडलं, ज्यात देव म्हणाले, अजूनही मला परत दे, नाहीतर तुझी मुलगी मरण पावेल. पण दृढनिश्चय ब्राह्मणाने पुन्हा तेच उत्तर दिले. काही दिवसांनी त्याची मुलगीही मरण पावली. काही दिवसांनंतर पुन्हा देव त्याच्या स्वप्नात आले आणि त्याला म्हणाले, मला परत दे, नाहीतर यावेळी तुझी पत्नी मरेल. ब्राह्मणाने यावेळीही तेच उत्तर दिले आणि अखेर ब्राह्मणाची पत्नीही मरण पावली. एवढं होऊनही ब्राह्मण ठाम आणि अचलच राहिला. लोक बोलू लागले, हा ब्राह्मण वेडा झाला आहे. काही दिवसांनी पुन्हा देव त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, पाहिलंस का, आता तरी मान्य कर, मला परत नेऊन दे, नाहीतर सात दिवसांनी तुझ्या डोक्यावर वीज कोसळेल. तेव्हाही ब्राह्मण म्हणाला, काहीही होऊ दे, पण मी तुला सागवालीच्या त्या घाणेरड्या टोपलीत ठेवणार नाही, असा मी प्रण घेतला आहे. ब्राह्मणाने एक जाड कापड घेतलं आणि देवाला त्यात लपेटून आपल्या डोक्यावर बांधून घेतलं. तो नेहमी देवाला असंच बांधून ठेवायचा. आता जोरजोरात वीज कडाडत होती, पण जवळ आल्या तरी परत जायच्या. आता फक्त तीनच दिवस उरले होते. एका दिवशी ब्राह्मण नदीच्या घाटावर संध्याकाळची पूजा करत होता. तेव्हा दोन सुंदर बालक त्याच्याजवळ आली आणि त्यांनी नदीत उडी मारली. त्यांच्यात एक सावळा होता तर दुसरा गोरा. त्याच्या अंगावरती माती लागलेली होती. ते अशा रीतीने उड्या मारत होते की पाण्याचे थेंब उडून ब्राह्मणाच्या अंगावर पडले. ब्राह्मण म्हणाला, अरे तुम्ही कोण आहात रे? असं कोण पाण्यात उडी मारतं का? बघा, माझ्या अंगावरती पाणी पडले आहे. इतकंच नव्हे तर माझ्या देवावरतीही पाणी उडलेले दिसत नाही का? मी पूजा करत होतो.
त्या मुलांनी हसत म्हटलं, अहो बाबा, तुमच्या देवावरती पाणी पडलं का? आम्ही पाहिलं नाही, रागावू नका. ब्राह्मण म्हणाले, नाही रे बेटा, मी रागावलो नाही. सांगा पाहू, तुम्ही कोणाची मुले आहात? इतकी सुंदर रूप तर मी कधी पाहिलेच नाही. कुठले आहात? मुलांनी हसून उत्तर दिलं, बाबा, आम्ही इथेच राहतो. ब्राह्मण म्हणाला, बाळा, मला पुन्हा तुमचं कधी दर्शन होईल का? मुलांनी हसत म्हटलं, का नाही बाबा, तुम्ही हाक मारली तर आम्ही लगेच येऊ. ब्राह्मणाने त्या दोघांची नावे विचारली. आमचं एकच नाव नाही, ज्याच्या मनात जे येईल ते आम्हाला कोणत्याही नावाने बोलावतो. सावळ्या मुलाने ब्राह्मणाला एक बासरी देत म्हटलं, हे घ्या बासरी, जेव्हा गरज असेल तेव्हा वाजवा, वाजवताच आम्ही येऊ. गोऱ्या मुलाने ब्राह्मणाला एक फूल दिलं आणि म्हणाला, बाबा, हे फूल तुम्ही तुमच्याजवळ ठेवा, तुमचं सुद्धा मंगलच होईल. ती मुले निघून डोळ्याआड होत नाही तोपर्यंत ब्राह्मण त्यांच्याकडे एकटक बघत राहिला. त्याच्या मनात विचार आला, किती सुंदर मुले आहेत दोघं, पुन्हा कधी यांचं दर्शन होईल का? ब्राह्मणाने फूल बघितलं आणि विचार केला, हे फूल किती सुंदर आहे, किती मनोहरी सुगंध आहे यात. आणि ठेवणार तरी कुठे, यापेक्षा राजाला देऊन टाकतो. ब्राह्मणाने जाऊन ते फूल राजाला दिलं. राजा खूप प्रसन्न झाला आणि त्याने ते महालात नेऊन मोठ्या राणीला दिलं. इतक्यातच छोटी राणी तेथे आली आणि म्हणाली, मलाही असंच एक फूल हवंय, नाहीतर मी जीव देईन. राजा दरबारात आले आणि शिपायांना हुकूम दिला की त्यांनी ब्राह्मणाला शोधून आणावं. शिपायांनी शोध घेतला तेव्हा त्यांना ब्राह्मण एका झाडाखाली दगडाला डोक्यावर बांधून गात बसलेला दिसला. शिपायांनी ब्राह्मणाला राजाच्या दरबारात आणलं. राजा म्हणाला, ब्राह्मण देवता, मला तसंच एक फूल अजून हवंय. ब्राह्मण म्हणाले, राजन, माझ्याकडे ते एकच फूल होतं, पण मी प्रयत्न करतो. आणि मग ब्राह्मण त्या मुलांच्या शोधात निघाले. अचानक त्यांना बासरीची आठवण झाली. त्यांनी बासरी वाजवली आणि त्या क्षणी गोरे आणि सावळे बालक प्रकट झाले. ब्राह्मण त्यांच्या सुंदर रूपाच्या मोहात हरवून गेले. थोड्या वेळाने ब्राह्मण म्हणाले, बाळा, मला असंच एक फूल हवंय. तुम्ही दिलेलं फूल मी राजाला दिलं आणि त्यांनी तसंच अजून एक फूल माझ्याकडे मागितलं आहे. गोऱ्या मुलाने म्हटलं, आमच्याकडे फूल नाहीये, पण आम्ही तुम्हाला अशा ठिकाणी नेऊ जिथे तसल्या फुलांची बाग आहे. तुम्ही डोळे बंद करा. मग ब्राह्मणाने डोळे मिटले आणि ते मूल त्यांचा हात धरून कुठल्यातरी रस्त्याने घेऊन गेले. काही वेळाने ब्राह्मणाने डोळे उघडले तेव्हा ते मंत्रमुग्ध झाले. ते एका अत्यंत सुंदर ठिकाणी होते. सगळीकडे सुंदर सुंदर वृक्ष, वेलींनी व फुलांनी, गंधांनी भरलेले होते. त्या बागेच्या मध्यभागी एक सु मनोहर महाल होता. ब्राह्मणाने पाहिलं तर ते दोन्ही मुलं गायब झाले होते. मग त्यांनी धाडस करून महालात प्रवेश केला. आत पाहिलं तर सगळीकडे सुंदर सजावट होती आणि मध्ये एक दिव्य रत्नांचं सिंहासन होतं.
पण सिंहासन रिकामं होतं. ब्राह्मणाने त्या ठिकाणाला मंदिर समजून प्रणाम केला. त्याचवेळी त्याच्या डोक्यावर बांधलेली शिला म्हणजेच दगड खाली पडला. ब्राह्मणाने तो उचलण्यासाठी हात पुढे केला. तेवढ्यातच तो दगड फुटला आणि त्यातून भगवान श्री लक्ष्मीनारायण प्रकट झाले आणि सिंहासनावर विराजमान झाले. भगवान नारायण हसत म्हणाले, आम्ही तुला किती दुःख दिलं, पण तू अढळ राहिलास. दुःख होऊनही तू आम्हाला सोडलं नाहीस, आम्हाला घट्ट धरूनच ठेवलं. म्हणून आम्ही तुला सहशरीर येथे आणलं आहे. जो भक्त स्त्री, पुरुष, घर, गुरुजन, प्राण, धन आणि लोक परलोक यांना सोडून आम्हाला शरण येतो, त्याला आम्ही कसं सोडू शकतो? इथे बघ, तुझी धर्मपत्नी, तुझी कन्या, पुत्र इथे आहेत. हे देखील मला प्रणाम करत आहेत. तुला आणि तुझ्या कुटुंबाला आमची प्राप्ती झाली आहे. तुझ्या एका दृढ निश्चयाने संपूर्ण कुटुंब मुक्त झाले आहे. ही कथा म्हणजेच दृढ निश्चय, भक्ती आणि त्याग यांचं प्रतीक आहे. ब्राह्मणाला अनंत दुःख भोगावी लागली, परंतु तो आपल्या श्रद्धेत अडिग राहिला. त्याने भगवान लक्ष्मीनारायणची कृपा मिळवण्यासाठी आपल्या कुटुंबाच्या सर्व गोष्टींचा त्याग केला. सत्य आणि भक्तीचा मार्ग कठीण असला तरी दृढ निश्चय आणि समर्पणाने कोणतीही साधना फळाला येते. विश्वास आणि भक्तीच्या बळावर आपली सर्व दुःख आणि संकट दूर होऊ शकतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.